इथे जे काही गोंधळ
तहसीलदारांनी हे पत्र दाखवलं, त्या पत्रावर त्यांची सही दाखवली नाही दाखवली. सतराशे आठ मतदान झालेलं आहे. काल आमची टोटल आहे सतराशे एक मताची टोटल होती. दोन तीन नंबर प्रभागामध्ये चार हजार सत्याहत्तर मतदान मतदान आहे तेराशे अकरा, चार हजार सत्याहत्तर मतदान आणि मतदान झालेलं दाखवत आहेत एकतीसशे नऊ. हे कशासाठी? बरं, आत्ताची दाखवली तहसीलदारांनी, आत्ताची तुम्हाला प्रिंट दाखवली, त्याच्यावर तहसीलदारांची सही आहे का? नाही आहे. तरी पण हे अतिशय चुकीचं लाजीरवाण आहे. सीसीटीव्ही फुटेज रात्रीचा दाखवू देत, रात्रीचा सीसीटीव्ही फुटेज दाखवू देत. का बंद आहे सीसीटीव्ही? का बंद आहे? किती लाचारी, किती लाचारी. आणि मला वडून आणण्यात आलं इथं StrongRoom आहे म्हणून.
पण
कशासाठी? रात्री रात्री झालेले काय कारवाई झाली तुमची? काय कारवाई झाली? आम्ही उठणार नाही. सगळीच्या सगळी माहिती तहसीलदारांनी बसून द्यावी आणि इथंच द्यावी. आम्ही कुठेही जाणार नाही. इथंच द्यावी, इथंच द्यावी.
तुमची आता प्रमुख मागणी काय असणार आहे तहसीलदारांकडे किंवा इतर कोणाकडे? तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे?
टोटल वोटिंग मध्ये दोन हजार मतदान जादा दिसतंय प्रत्यक्ष मोजणीपेक्षा, मतदानापेक्षा. ते प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन हजार मत प्रत्यक्षात जादा झालेलं असं दाखवलं जातंय.
किती नंबर वॉर्ड मध्ये दिसतंय?
आता जे तहसीलदारांनी पत्र दाखवलं त्याच्यावर त्यांची सही आहे का दाखवा.
हा,
तहसीलदार असं कसं करू शकायला की सही नसलेलं पत्र तुम्हाला कसं दाखवू शकायला लागल्यात? काय विषय हा? ह्यो विषय काय मला लक्षात येतोय. आता तुमच्या व्हिडिओमध्ये जे पत्र दाखवलं त्याच्यात तहसीलदारांची सही आहे का? हे पहिल्यांदा महत्वाचा मुद्दा. काय झालं, आम्हाला का ओढून आणलं? आम्ही फक्त चर्चा करत होतो. का चर्चा करून देणार? का चर्चा करून देणार? सीसीटीव्ही फुटेज दाखवा रात्रीचा, रात्रीचा सीसीटीव्ही फुटेज दाखवा.
चर्चा करायला चर्चा करायला जाताना त्यांनी काय म्हणतायत, काय म्हणून तुम्हाला डावललं?
मी फक्त तहसीलदारांना टोटल विचारायला आलेलो होतो.
बर.
टोटलला उडवा उडवीची उत्तर देण्यात आली, उडवा उडवीची उत्तर देण्यात आली.
आमच्या आमच्या उपनगराध्यक्ष धैर्यशील नानांना स्ट्रॉंग मधून बाहेर ओढून आणतात. आज सीसी कॅमेरा बंद आहे, आता कॅमेरा चालू केला त्यांनी. ही काय प्रकार आहे? तीन नंबर मध्ये मतदान जास्त झाले, नऊ नंबर मध्ये वाढले, कशा काय पद्धतीने आहे?
आमची शंका आहे की आत पोलीस प्रशासन म्हणतंय की आमच्या सिक्युरिटीमध्ये आहे, पण इथं सीसीटीव्ही वगैरे लावलेलं. आमची शंका आहे की आत कोणतर लोक बसल्यात आणि ती मतदान करायला लागल्यात. त्याशिवाय एवढं मतदान वाढलं कसं? पोलीस प्रशासन म्हणते आमचं हे सीसीटीव्ही नाही. त्याचा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो मी.
जर पोर्टलवर त्यांच्याकडे बॅलेटचे
तीन नंबर मध्ये नऊशे शहाण्णव मतदान झालं असताना तीन हजार चार हजार तीन तेहतीसशे मतदान झालेले दाखवले. दहा दहा नंबर मध्ये सुद्धा एकोणीसशे त्रेसष्ट त्र्याहत्तर एकूण मतदान आहे. पंधराशे सहासष्ट मतदान झालं असताना दहा नंबर मध्ये सुद्धा बत्तीसशे साठ मतदान असं दाखवले असं केलेलं आहे. नऊ नंबर मध्ये सुद्धा आठ मतं वाढवून दाखवलेले आहेत. मग हे म्हणतात पोर्टलवर आम्ही टाकलं नाही. मग पोर्टल यांचं चालवतंय कोण? आता पोर्टलवर वेगळी माहिती येते आणि रात्री कोण वेगळी येते. मग या पोर्टल बद्दल शंका आहे. या एकूण निवडणूक प्रक्रियेवरच आष्ट्याच्या जनतेची शंका आहे. एकूण निवडणूक प्रक्रियेवर आमचा सवाल आहे.
यात हस्तक्षेप करून राज्य शासनाने हस्तक्षेप करून तात्काळ मतमोजणी घ्यावी. मतमोजणी मतमोजणी लवकरात लवकर घ्या, कारण जेवढं मतमोजणी लांबवाल तेवढं संशयाचं वातावरण तयार व्हायला लागले. मतमोजणी तात्काळ
उद्रेक करेल जनता, आष्ट्याची आष्ट्याची स्वाभिमानी जनता उद्रेक करेल. मतमोजणी ताबडतोब घ्या आणि आकडेवारी आम्हाला जुळवून द्या.
या शासनाचा भोंगळा कारभार समोर दिसत आहे, तरी शासनाने मतमोजणी लांबवून लोकांची फसवणूक केली आहे. तरी आमची सर्व नागरिकांच्या वतीनं विनंती आहे, आजच्या आज मतमोजणी व्हावी, अन्यथा आम्ही इथून जागा सोडणार नाही.
आहे, पण आता नेमका निवडणुकीमध्ये काय घोळ झालाय?
काल आपल्या नगरपालिकेची निवडणूक झाली, त्यामध्ये तीन नंबर प्रभागमध्ये मी उमेदवार होतो. तीन नंबर प्रभागमध्ये तेराशे बारा मतदान असताना यांनी इथं एकतीसशेच्या वरती मतदान दाखवले आहे. आमचे मतदान फक्त नऊशे शहाण्णव, दोन बूथवरती नऊशे शहाण्णव मतदान झाले असताना यांनी इथं एकतीसशे मतदान झालं असं नोंदवलेलं आहे. ही माझ्याकडे स्लिप आहे या एका बूथची. या बूथवर चारशे शहाऐंशी मतदान झाले, तरी पण त्यांनी दोन बूथ मिळून एकतीसशेच्या पुढं मतदान केलंय. इथं काही तर घोळ आहे. आम्हाला अशी शंका आहे की आत कुठले तर पदाधिकारी बसून बटणं दाबून मतदानची संख्या वाढवत आहेत आणि निवडणूक एक एकतर्फी करत आहेत, करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या सर्वांचा आम्ही धिक्कार करतो आणि आमच्याकडे लेखी स्वरूपात सगळं आहे. इथं जर परवा मतमोजणी त्यांनी अचानक, मला सांगा तुम्ही की अचानक मतदानच्या दिवशी अचानक हायकोर्टाचा निकाल येतो की मतमोजणी एकवीस तारखेला घेतल्या, असं होऊ शकत नाही. कोर्ट पण कुठं तर मॅनेज आहे. आम्ही या सर्व गोष्टीचा धिक्कार करतो. व तीन नंबर प्रभागमध्ये तेराशे बारा मतदान असताना चार हजारच्या पुढं मतदार दाखवून नऊशे शहाण्णव मतदान झालं असताना एकतीसशे मतदान तुम्ही दाखवून हा घोळ कुठं तर करून तुमचे उमेदवार निवडून आणण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. येथील आष्ट्यातली जनता ही कदापि खपवून घेणार नाही. आम्ही याला विरोध करू. प्रसंगी आम्ही हा हे इलेक्शन नंतर जरी घ्यायला लागलं त्यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन करू.